अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व काय आहे. श्री गुरुचरित्र हा अतिशय पावन ग्रंथ आहे. या ग्रंथाला पाचवा वेद असेही मानले जाते. या ग्रंथाचे पारायण करणे सगळ्यांना शक्य होत नाही, त्यामुळे या दिव्य ग्रंथातील 14व्या आणि 18व्या या मेरुमणी समजल्या जाणाऱ्या अध्यायांचा आपण नित्यनेमाने पठण करावे. आपल्याला श्री गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ रोज रोज हाताळायचा नाही, म्हणून आपण फक्त 14वा आणि 18वा हे छोटे ग्रंथ घेणे आपल्या केंद्रात भेटून जातील किंवा कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात भेटून जातील. ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर सर्वप्रथम संकल्प करावा की तुम्ही याचं वाचन का करत आहात. त्यावेळी हातात थोडं पाणी घ्यायचं, संकल्प करताना हातात थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात अक्षत घ्यायच्या, एखादं फूल घ्यायचं आणि स्वतःचं नाव गोत्र बोलून, गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. मी याचा व्हिडिओ आधी चॅनलवर टाकलेला आहे, तर तसं म्हणायचं कश्यप गोत्र. आणि मग आपल्याला किती दिवस करायचे, 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, असं जसं करणार आहे तसं बोलायचं. किंवा 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवार असंही तुम्ही बोलू शकता. माझी ही ही इच्छा, यासाठी मी हे पठण करत आहे. हे पठण श्री दत्त महाराजांनी निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावं असा संकल्प करायचा. आणि मग नंतर ते हातातलं पाणी आहे ना, ते तामणामध्ये सोडून द्यायचं. नंतर ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकून द्यायचं, फक्त तुळसला नाही घालायचं ते पाणी. ही संकल्प घेऊन सेवा करू शकता. समजा एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा त्यांना काय प्रॉब्लेम असेल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन, गोत्र घेऊन की मी या व्यक्तीचा हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी श्री गुरुचरित्रातील या अध्यायांचं पठण इतके इतके दिवस करणार आहे, असाही संकल्प तुम्ही त्या व्यक्तीसाठी करू शकता. जेव्हा आपण नित्यसेवेत या अध्यायांचे पठण करणार आहोत त्यावेळेला संकल्प करायची आवश्यकता नसते. आता बघू या अध्यायांचं पठण कोणी करावं, ही सेवा कोणी करू शकतं. ही सेवा कोणीही करू शकतं, याला वय, स्त्री पुरुष असं कुठलंही बंधन नाही. ज्यांना संततीविषयी काय अडचण आहे, कर्ज आहे, मोठी अडचण आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही किंवा टिकत नाही, शिक्षणामध्ये अडचण आहे, आरोग्याविषयी तक्रारी आहे, ज्यांचे विवाह जुळत नाही किंवा बघा घरामध्ये सतत भांडणं होतात, पती पत्नीचं पटत नाही, किंवा एखाद्याचा धंदा आहे, व्यवसाय आहे, त्यात बरकत नाही, अशा सर्वांनी या दोन अध्यायांचं पठण जरूर करावं. आता या अध्यायांचे नियम बघा. याचे नियम काय आहेत? या सेवेत महत्त्वाचं नियम म्हणजे नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज खाऊन ही सेवा अजिबात करू नये. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा घेतली असेल तर सेवा पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे काही कडक नियम किंवा परान्न न खाणे किंवा जमिनीवर झोपणे किंवा ब्रह्मचर्यासारखे नियम या सेवेला लागू होत नाही. पण संकल्पयुक्त सेवेत जर तुम्ही काही नियम स्वतःहून पाळले तर अतिशय सुंदर, अतिशय उत्तम याचा रिझल्ट असतोय. त्यामुळे ते आपण स्वतःहून पाळायचे. आता बघा 14व्या अध्यायाचं महत्त्व काय आहे. 14व्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीमध्ये संकटमुक्त कसे केले याचे वर्णन आहे. कोणत्याही सुटत नसलेल्या मोठ्या अडचणींमधून मुक्त होण्यासाठी 14व्या अध्यायाचं पठण केलं जातं. या अध्यायाच्या पठणामुळे आपलं आकस्मिक संकटातून सुटका होते आणि आपले संरक्षण होते. आता बघूया 18व्या अध्यायाचं महत्त्व काय आहे. 18व्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वतीने एका दरिद्र ब्राह्मणाचे दरिद्र कसे दूर केले याचे वर्णन आहे. या अध्यायांच्या नित्यपठणाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होऊन आपली कर्जमुक्ती होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होते. हे अध्याय तुम्ही नित्य नेमाने किंवा संकल्प करून वाचू शकता. तुम्ही दोन्हीही अध्याय वाचू शकता किंवा तुम्ही फक्त 14वा किंवा फक्त 18वा अध्यायही वाचू शकता, पण दोन्ही अध्याय वाचले तर खूप चांगलं. तुम्ही याचं पठण सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरात कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत याचं पठण करायचं नसतं, कारण ती श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तर श्री दत्त महाराजांना श्री दत्तगुरूंची आरती करायची. हे पठण झालं की दत्तगुरूंची आरती करायची आणि त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्यामध्ये बघा खडी साखर दाखवू शकता, दूध साखर हे अर्पण करू शकता. अध्यायांचं पठण करत असताना मनातल्या मनात न करता कमीत कमी आपला स्वतःला तरी ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात करावं. याने घरातील वातावरण सकारात्मक व्हायला मदत होते, वास्तुदोषही कमी होतात. श्री गुरुचरित्र या पावन ग्रंथातील प्रत्येक श्लोक, प्रत्येक ओवी ही अतिशय पवित्र आहे. त्यामुळे मोठ्याने या श्लोकांचं वाचन केलं तर त्यातून पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरात मध्ये निर्माण व्हायला मदत होते. काही वेळेला लोकांचे अनुभव हे असे असतात की आम्ही सेवा सुरू केली आणि घरात भांडण तंटे वाढले किंवा आपल्याच सेवा करायचा कंटाळा येतो किंवा अशा वेळी आपण न डगमगता आपली सेवा चालूच ठेवायची. कारण एकतर काय होतं, नकारात्मकता आपल्याला सेवेमध्ये अडथळा आणत असते.
ती अडथळा आणायचा प्रयत्न करते किंवा श्री दत्तगुरू महाराज आपली परीक्षा बघत असतात. त्यामुळे असंही न डगमगता आपली सेवा चालूच ठेवायची. कितीही कंटाळू किंवा काही येऊ, पण आपण सेवा करायची. तर अशा वेळेला आपण न घाबरता न डगमगता त्यांना शरण जाऊन त्यांच्यावर सर्व जबाबदारी टाकून आपण आपली सेवा चालूच ठेवायची. शेवटी दत्तगुरू महाराज आपल्याला नक्की तारतात. तुमच्या आसपास कोणी अडचणीत असेल तर त्यांना तुम्ही ही सेवा करण्यासाठी निश्चित सुचवू शकता आणि तुम्ही ही सेवा करून बघा आणि निश्चित या सेवेचा अनुभव घ्या. श्री दत्तगुरू महाराज आपल्या सर्व अडचणी नक्की दूर करतात. त्याचबरोबर चांगले कर्म करत राहा आणि कष्टही करत राहा. त्यामुळे श्री दत्तगुरू महाराज नेहमीच आपल्याबरोबर राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.